मित्रांनो, बीड जिल्ह्यातले मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली. त्याला नऊ डिसेंबरला पूर्ण एक वर्ष पूर्ण झालं आणि एक वर्ष पूर्ण होऊनही त्या आरोपींना अजून कुठली सजाला झाली नाही किंवा त्याच्यावर कुठला अजून निर्णय लागलेला नाही आणि संपूर्ण महाराष्ट्र त्याची वाट बघतोय की त्यांना फाशी झाली पाहिजे. आणि अनेक वेळा त्याच्यावर सुनावणी झाली, परंतु काल त्याच्यावर महत्त्वाची सुनावणी झाली. त्या सुनावणीमध्ये आरोपींनी काय त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे, फिर्यादीचं काय म्हणणं आहे किंवा सरकारी वकिलांचं त्याच्यावर काय म्हणणं आहे आणि कुठपर्यंत ही केस आली आहे त्याच्यावर आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी शिवकुमार गोरे, पाहतोय आपण New Maharashtra Express News. मित्रांनो, आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि व्हिडिओ शेअर करत चला, म्हणजे तुमच्या मित्रांना नातेवाईकांना ही माहिती मिळेल. खरं तर मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांनी त्या गावाला पुरस्कार मिळवून दिले होते, म्हणजे फार चांगलं काम होतं त्यात, म्हणजे तीन टर्मला त्यांना सरपंच केलं होतं आणि संपूर्ण त्यांची हत्या झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला होता, आपण ते पाहिलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. त्या गुन्ह्यामध्ये अनेक आरोपींना अटक झाली. त्या गुन्ह्याचा मास्टरमाइंड walmik karad यांना उशिरा अटक झाली, त्यांना मोका लावला नव्हता, परंतु त्याच्यानंतर santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं, आम्ही आत्महत्या करू असं सांगितलं. त्यांना संघर्ष योद्धे जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला होता, सुरेश धस यांनी पाठिंबा दिला आणि बीड जिल्ह्यातल्या अनेक आमदार खासदारांनी सर्वांनी santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांना पाठिंबा दिला. आणि खरं तर त्या मंत्रालयामध्ये सुरेश देश सुरेश धस यांनी तो मुद्दा फार लावून धरला होता आणि जी घटना कशा प्रकारे घडली ती अगदी त्यांनी रडून सांगितलं आणि महाराष्ट्राला ती माहिती मिळाली की कशा प्रकारे santosh deshmukh यांची हत्या झाली आहे आणि ही हत्या करणारे किती क्रूर आहेत आणि केवळ हत्येचं कारण काय तर खंडणीला आडवं येत आहेत म्हणून. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला खंडणीची मागणीसाठी फोन झाला होता आणि त्याच्यानंतर सहा डिसेंबरला त्यांनी तिथं खंडणी मागण्यासाठी गेले होते. तिथं मारामारी झाल्यानंतर santosh deshmukh यांनी हस्तक्षेप केला आणि त्या हस्तक्षेपापोटी राग धरून नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांची क्रूरपणे आत्मा यांची हत्या करण्यात आली आणि हत्या झाल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटले होते त्याचे आपण सर्व साक्षीदार आहोत. परंतु आता कोर्टामध्ये काय चाललंय आपण बऱ्याच लोकांना ते माहिती नाही आणि काल त्याच्यावर फार मोठी सुनावणी झाली बीडच्या मोका कोर्टामध्ये. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आरोपीच्या बाजूने किंवा आरोपीच्या वकिलांनी किंवा आरोपींनी एक असा अर्ज दिला होता की ज्या खटल्यामध्ये एक कायदेतज्ञ उज्ज्वल निकम आपल्या सर्वांना माहित आहे की ते फिर्यादीच्या बाजूने म्हणजे santosh deshmukh यांना न्याय देण्यासाठी लढत आहेत. त्या वकिलांवरच ह्यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे की कुणी आरोपींनी की हे यांना राजकीय पार्श्वभूमी आहे, त्याच्यामुळं एखाद्या खटल्याला वळण येऊ वेगळं वळण येऊ शकतं म्हणून त्यांना ह्यातून काढावं, त्यांनी हे कामकाज बघू नये. ही ख सुनावणी चालू असताना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उज्ज्वल निकम सुद्धा तिथं हज हजर होते. त्यांनी त्या अर्जाचं पूर्ण खंडन केलं की बाबा अशी कुठेही कायद्यात तरतूद नाही की तो राजकीय त्याला कुठं अटॅच असेल तर त्याला तो वकिली करता येत नाही, असं काही कुठं कायद्यात तरतूद नाही असं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट, मी कुठं एखादा खासदार आमदार नाही, मी कुठे लोकसभेवर खासदार नाही किंवा राज्यसभेवर कुठं आमदार नाही, त्याच्यामुळं मी तिथं कामकाज पाहू शकत नाही असं नाही, तर पूर्ण त्या अर्जावर फेटाळावा आरोपींचा असं उज्ज्वल निकम यांनी कोर्टाला विनंती केली आणि कोर्टाने सुद्धा त्यांचं आरोपींचं अमान्य केलेलं आहे, म्हणजे तो अर्ज फेटाळला आहे. शिवाय त्यांनी दुसरा मुद्दा असा मांडला होता की विष्णू चाटे जे अजितदादा पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाचे ते ते अध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष, आणि त्यांनी हा या कटात त्यांचा कुठेही सहभाग नाही असा त्यांनी अर्ज दिला होता. परंतु विशेष सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी ती बाजू मांडली आणि विष्णू चाटे हे कसे कसे त्यात इन्व्हॉल्व आहेत त्यांनी सांगितलं, त्यांच्याच फोनवरून खंडणीची मागणी झाली होती. दुसरी गोष्ट, santosh deshmukh यांची हत्या करण्याच्या अगोदर तिरंगा हॉटेलवर जी बैठक झाली होती त्या बैठकीला ते विष्णू चाटे उपस्थित होते आणि वाल्मिक कराडचा निरोप विष्णू चाटेच ह्या मारेकऱ्यांना देत होते. त्याच्यामुळे walmik karad, विष्णू चाटे आणि सर्व हे मारेकरी त्या खुनाच्या कटामध्ये सहभागी आहेत हे सिद्ध झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आरोपी हजर होते. कोर्टानं पुकारलं सुदर्शन घुले उपस्थित आहेत का, त्यावेळेस सांगितलं उपस्थित नाहीत कारण ते आजारी आहेत, उपचार घेत आहेत. मग थोड्या वेळाने कोर्टाने बाकीचं कामकाज पाहिल्यानंतर पुन्हा उपस्थित आहेत का म्हणून विचारलं, त्यावेळेस उपस्थित आहेत, परंतु सुदर्शन घुले या आरोपीला भोवळ आली होती, चक्कर येऊन पडले उपस्थित राहिल्यानंतर. आता हे नाटक आहे का खरंच पश्चाताप होतोय का वाचण्यासाठी केलेला प्रयत्न, कारण ह्याच्या अगोदर सुद्धा एका प्रतीक घुले या आरोपीला अशीच भोवळ आली होती. मग ते भोवळ येण्याचं नाटक, आजारी पडले नाटक सर्रास आरोपी करतात, आपल्याला माहित आहे. आता walmik karad सांगतात की मला माझा कुठलाही तिथं दोष नाही, माझा कुठलाही गुन्हा नाही. खरं तर dhananjay deshmukh यांचा कार dhananjay munde यांचा कारभार वाल्मिक कराडच पाहत होते आणि म्हणून तर dhananjay munde यांना पाय मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागलं आणि मंत्र मंत्रिपदावरून पाय उतार झाल्यावर सुद्धा मंत्रिपद पुन्हा मिळावं म्हणून dhananjay munde प्रयत्न करतायत. आता ह्यांना मंत्रिपद मिळेल का हा प्रश्न ज्यावेळेस dhananjay deshmukh यांना विचारला, म्हणजे santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांना विचारला, त्यावेळेस त्याचे उत्तर त्यांनी असं दिलं की dhananjay munde यांना जर मंत्रिपद मिळालं तर अनेक हजारो टोळ्या अशाच walmik karad सारख्या तयार होतील, हजारो walmik karad तयार होतील आणि शेकडो खून पडतील. म्हणून dhananjay munde यांना मंत्रिपद मिळालं नाही पाहिजे. मंत्रिपद मिळालं तर अनेक अराजकता माजेल आणि dhananjay munde यांची काय वृत्ती बरोबर नाही, कारण त्यांची बायको त्यांच्यावर तक्रार करते. तिथल्या बीड जिल्ह्यातल्या अनेक तक्रारी आहेत आणि एवढ्या मोठ्या अनेक खून करणाऱ्या walmik karadची टोळी, त्या टोळीला dhananjay munde यांनीच पोचला आहे असा त्यांच्यावर आरोप आहे आणि म्हणून त्यांना मंत्रिपद मिळालं तर पुन्हा टोळ्या पोचल्या जातील असं santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी काल सांगितलंय. आता खरं तर कोर्टाने त्यांना तेवीस तारीख आता पुढची दिलेली आहे. तेवीस तारखेला काय निर्णय कोर्टामध्ये लागतोय आणि यांचा जामीन अर्ज पूर्णपणे कोर्टाने फेटाळला आहे आणि उज्ज्वल निकम आणि बाळासाहेब कोल्हे हे फिर्यादीची बाजू मांडतायत आणि शहा पाटील आणि विकास खाडे असे तीन वकील आरोपीच्या बाजूने लढतायत. पाहूया तेवीस तारखेला काय होत आहे. तेवीस तारखेची प्रतीक्षा. पाहता New Maharashtra Express News.